माइंड मा सेट करली तर की आपले अगर प्रगती करवी तर आपले व्यवसाय क्षेत्रमा उतरणं पडेल.
उतरणं पडेल.
हा, मग मी पटावाला म्हणीसन एक ठिकाणी या फील्डमा कामले लागलो.
बरोबर.
आणि तडे मी झाडू पोताना काम करू.
झाडू पोताना काम करे.
झाडू पोताना काम करू.
हाई क्षेत्रमा.
हाई क्षेत्रमा झाडू पोताना काम करीस आणि मी तडे ज्या काम करे त्या लोकसना मनमा पहिले जागा करी. मग तेसना अजून मी शिक की हाई फील्ड कशी आहे, यांना कशी प्रगती होई सकत, आपण कसा वाढी शकतस, यांना माल कुठे भेटस, त्या गोष्टीला आपण पूर्ण पूर्ण परिपूर्ण त्या गोष्टीला शिकीस.
बरोबर.
आणि आज आपण म्हणजे असं समजा की मला तरी वाटस की नंबर 1 वर काम करणार आपण.
बरोबर. दिंडोली विस्तारमा.
दिंडोली विस्तारमा म्हणा का उधनामा म्हणा, मी आता पुरा साऊथ गुजरातमा सर्व्हिस दी राहनो.
बरोबर.
मी गया दिवाळीले अंकलेश्वर, भरूच, सुरत, अहमदाबाद पर्यंत ना काम करत.
आणि एक टाइम होता की तुम्ही नोकरी करेत, आज तुम्हाला आजकाल 16 ते 17 वर्कर काम करणार.
हो.
खरंय काय बात?
हो, खरं. आता लय कठीण काळ, खतरनाक होता. मी ज्यावेळेस सुरुवात करी, मी सायकलवर सुरुवात करेल या व्यवसाय. मी काम करू, सायकलवर जाऊ. नंतर मी का म्हणजे कना लोकांनी मजा बी लेत की बुवा असं जर लोक सक्सेस होतील तर काय नाव आहे दुनियामा, असं तसं सर्व आम्ही मजा लेत. मी सायकलवरून सुरुवात करेल या व्यवसायाने. मी दुकान टाकी होती तर मी सायकलना जोरवर दुकान टाकेल होती. आणि म्हणजे मी सायकल होती, हो.
म्हणजे जो दुकान टाके तो सायकलवर आहे. आते?
आता तर फोर व्हीलर बी आहे, घर बी आहे, दुकान आहे.
बट्ट आहे आते.
आपला जो समाज आहे, मराठी समाज, आपला समाज म्हणजे मराठी खानदेशी समाज, हा जो समाज आहे यांनी एक विचारधारणा कशी माहिती आहे का, की व्यावसायिक व्यक्ती म्हणजे हाऊ परिपूर्ण नाही बुवा, असा विचार आहे. अरे लोक किंवा आपला समाज म्हणजे मायबाप पोरसले व्यवसाय क्षेत्रमा का नाही उतरू देतस, की तेसना असा विचार रास की भो त्यानं लगन होईन तर तकलीफ पडेल. बराबर. सध्या जी म्हणजे शॉर्टेज असते पोरीसनी वगैरे, त्यांना पोर असले, चांगला पोर असले पोरी भेटते.
तर व्यवसाय चाली का नाही चाली?
हा, बराबर. तर लोकसना जो विचारसरणी आहे की हा व्यवसायमा काय बुवा पोट भरीन, त्यामुळे मायबाप चांगला होतकरू शिकेल लिखेल पोर असले व्यवसाय क्षेत्रमा उतरून नाही देतस.
नमस्कार, Jay khandesh मंडळी, मी Rakesh shirsath, तुमना मित्र. Mana khandesh मा आपला हार्दिक हार्दिक स्वागत है. जसे की तुमले माहिती आहे की आपण एक मोमेंट, एक विषय वर काम करा परराज्य गुजरातमा खानदेशना लोकेसनी सुरतमा परराज्यमा कशी प्रगती व्हायले. आमले सोशल मीडियाना माध्यमताई संपर्क होईराना, माहित पडाना की खानदेशना लोके सुरतमा नोकरीच नाही करणार, पण एक नवनवीन छोटा मोठा व्यवसाय करीसनी आपापली प्रगती करणार. आपले अंदाजा बी लागावणे असा व्यवसाय संगे जुडीसनी लोके आपली प्रगती करणार. आणि भाऊन त्या खूप कमी वयमा, फक्त 28 वर्षनी वय आणि एक व्यवसाय सोबत त्या जुडेल आहेत. आणि कसा प्रकारना व्यवसाय आहे आणि पहिले नोकरी करेत, नोकरी छोडीसनी का बर त्यासले असं वाटणं की आपण व्यवसाय करायला पाहिजे आणि व्यवसायमा जुडीसनी आपली प्रगती करायला पाहिजे. भाऊन संगे आपण बातचीत करणार आहेत. कोण शे या भाऊ? भाऊ, काय नाव तुमनं?
किशोर गुलाब गुरव.
अच्छा, गाव कोणतं भाऊ आपलं?
आमना गाव जडके.
बरोबर. कतौ नाही?
जडके आपलं हे जामनेर रोडवर आहे, एरंडोलतून टर्न मारीसनी.
बरोबर. सुरतमा कितला वर्षापासून राहिला?
सुरतमा मी 2007 मा आले.
बरोबर. पहिले गावले राहत?
गावले राहत.
बरोबर. मग अर्ध शिक्षण गावले होय नाही, अर्ध शिक्षण आडे होय?
पाचवी पर्यंत ना शिक्षण म्हणा गावले व्हायले. आणि पाचवी नंतर ना शिक्षण आडे व्हायले.
बरोबर. आणि मग शाळा सोडल्यानंतर नोकरी लागणार.
हा.
बरोबर. कितला वर्ष नोकरी करी?
मी 2 वर्ष नोकरी करी.
काय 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 काम कर?
मी पहिले तर कॉलेज शिकणे होती आपले. मला करणं होतं CA वगैरे, CA किंवा CS ना आमना प्लॅनिंग होता. पण आपली परिस्थिती त्या प्रकारे न होती की वडील मला पूर्ण CA पार पाडी देतो. मग वडीलच असं सांगा की वो हा जो टाइम आहे मी तुला आता शिकाडसून, पण मग पूर्ण तो पार पडीन याला जर आपल्या तकलीफ होऊन तर तुला अर्धा मग शिक्षण सोडणं पडेल. मग वडील त्यासना साईड क्लिअर होतात. मग मी त्या गोष्टीवर विचार करा. मग त्यानंतर मी ग्राफिक्स डिझायनर कोर्स विषयी म्हणजे थोडी जानकारी काढली.
मग शिक्षण कितला होय ना?
मी SY BCom व्हायले, पण मी SY
SY पूर्ण ग्रॅज्युएशन पण कंप्लीट नाही होय ना?
हा, नाही होय ना. मी गहूच नाही.
नाही होय.
म्हणजे SY मा असा विषय होता की मला कॉलेजमा जाऊ पण अभ्यास व्हायला नाही राय. मग त्यामुळे कसं आहे ते एकदम चांगलं नाही वाटे. म्हणजे मी पेपरलेच जाऊ फक्त आणि मग ते पेपर मा कोणी आपण आजूबाजू देख की लोक हे करत, मग त्यांना म्हणत नको आपल्या ते शिक्षण आपला व्यवसाय आपण सेट व्हायला. तर शिक्षण मी तोडून स्टॉप करले तर.
बरोबर. नोकरी करी मग?
हो, मग मी 2 वर्ष नोकरी करी.
काय नोकरी करी?
मी बॅनर पहिले मी डिझायनर साठी दिलता इंटरव्ह्यू. मला डिझायनर अनुभव नव्हता, मग त्यामुळे मला नाही सांगितलं. पण मला ह्या फील्ड मा वाढणं होतं, शिकणं होतं, काहीतरी करणं होतं.
म्हणजे आई क्षेत्रामध्ये तुम्हाला काम करणं होतं, तुम्हाला व्यवसाय करणं होतं, म्हणजे आई शिकणार तुम्ही.
करणं होतं, हा. हा, मी माइंड मा सेट करली तर की आपले अगर प्रगती करवी तर आपले व्यवसाय क्षेत्रमा उतरणं पडेल.
उतरणं पडेल.
हा, मग मी पटावाला म्हणीसन एक ठिकाणी या फील्डमा काम लागलो. आणि तडे मी झाडू पोताना काम करू.
झाडू पोताना काम करेल हाई क्षेत्रमा.
झाडू पोताना काम करू. हाई क्षेत्रमा झाडू पोताना काम करीस आणि मी तडे ज्या काम करे त्या लोकसना मनमा पहिले जागा करी. मग तेच ना मी शिक की हाई फील्ड कशी आहे, यांना कशी प्रगती होई शकत, आपण कसा वाढी शकतस, यांना माल कुठे भेटस, हाई आयडिया लिहिली
म्हणजे बठ्ठा आयडिया लिहिली की हाई क्षेत्रमा भाऊ यांना सामान कुठे भेटस, कसा प्रकारे करतस वगैरे.
हा, असं.
बरोबर.
हा, मग तडे मी जडे काम करू तडे शेट ना मन मी त्याच प्रकारची जागा बनाई, टोटल काम इमानदारी मच करा.
बरोबर. आणि मग विचार केली हा व्यवसाय टाकी दिला मग.
हो, मग ते 12 वर्ष झाले.
हा व्यवसाय कितला वर्ष होणार? 12 वर्ष होय का दिंडोली माझ?
दिंडोली.
काय काय काम होस आपला आडे?
मी सुरुवात व्हिजिटिंग कार्ड पासून करी.
व्हिजिटिंग कार्ड दाखले असते.
फक्त म्हणजे त्या टाइमले 2012 मा व्हिजिटिंग कार्ड पण मी सुरुवात करी. मला असं वाटतं की व्हिजिटिंग कार्ड मध्ये मी प्रगती करी. पण व्हिजिटिंग कार्ड नंतर मी अपडेट कर, मी लग्नपत्रिका स्टार्ट करा, त्यानंतर अपडेट कर, बॅनर स्टार्ट कर. मग तसं तसं मी आमचं काम वाढणं सर्व, मग त्यांना हिसाब मी बॅनर मशीन बी लिहिलेलं स्वतःना. बॅनर मशीन लिहिलं. मग जसं जसं
म्हणजे ज्या मोठ्याला बॅनर, flex banner वगैरे बडा बनवतस.
हो, सर्व आपलं स्वतःना आहे, स्वतः पूर्ण युनिटच आपलं स्वतः. त्यानंतर मग जसं जसं मतलब फील्ड हाय होस ना, अपडेट होस ना, त्याप्रमाणे माणूसने अपडेट व्हायला पाहिजे. व्यवसाय कोणताही असो, फक्त त्यांना अपडेट लय जरुरी. मग आता आमनी फील्डमा उन्हा नंतर acrylic letter, ACP elevation, ACP elevation आणि एक्रेलिक लेटर जर म्हणा तर ते आपला म्हणजे शिक्षण किंवा आपण जे करानो त्यांना टोटल बाहेर ना सब्जेक्ट होता तो, आउट ऑफ सिलेबस सब्जेक्ट होता तो. तरी त्या गोष्टीला आपण पूर्ण पूर्ण परिपूर्ण त्या गोष्टीला शिकीस आणि आज आपण म्हणजे असं समजा की मला तरी वाटत की नंबर 1 वर काम करत आपण.
बरोबर, दिंडोली विस्तारमा.
दिंडोली विस्तारमा म्हणा का उधनामा म्हणा, मी आता पुरा साऊथ गुजरातमा सर्व्हिस दी राहू. मी गया दिवाळीले अंकलेश्वर, भरूच, सुरत, अहमदाबाद पर्यंत ना काम करत.
आणि एक टाइम होता की तुम्ही नोकरी करेत, आज तुम्हाला आजकाल 16 ते 17 वर्कर काम करणार, खरं काय बात?
हो, शेतात. हो, खरं खरं.
बरोबर. आणि मग कितला वाजता काय टायमिंग राहत आपला वगैरे?
ऑफिसना टायमिंग आपला सकाळना 10 वाजाना आहे, संध्याकाळना 8:30 वाजाना आहे. त्यानंतर जर काम राहील ना तर पोरसले ओव्हर टाइम भेटी जात.
बरोबर. म्हणजे लग्न पत्रिका असो, flex banner असो, आपला व्हिजिटिंग कार्ड असो, सर्व प्रकारचं कामकाज आपला असे वस.
हो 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 हा, काम होतच. हो हो.
बरोबर
आता आपलं सध्या महत्वानं काम म्हणजे आमनं ज्यांना काम जास्ती फोकस आहे ते एक्रेलिक लेटर ACP elevation, म्हणजे कोणी दुकान होईन त्यांना पूर्ण नजाराच बदली देवाना डायरेक्ट.
बरोबर बरोबर. काय संघर्ष करणं पडणार आजपर्यंत पोहोचताना? कधी असं बीचमा वाटणं का डिमोटिवेट सारखं, जाऊ दे यार, आता आपला काय नाही बाबा, आपली परिस्थिती नाही, छोड देऊ, असं वाटणं?
असा तर लय कठीण काळ खतरनाक होता.
बरोबर.
मी ज्यावेळेस सुरुवात करी, मी सायकलवर सुरुवात करेल या व्यवसायाने.
हा,
मी काम करू, सायकलवर जाऊ. नंतर मी म्हणजे कधी लोकांनी मजा बी लेत की बुवा असं जर लोक सक्सेस होतील तर काय नाव आहे दुनियामा, असं तसं सर्व आम्ही मजा लेत. मी सायकलवरून सुरुवात करेल या व्यवसायाने. मी दुकान टाकली होती तर मी सायकलना जोरवर दुकान टाकेल होती. आणि म्हणजे मी सायकल होती.
म्हणजे जो दुकान टाकतो सायकलवर आहेत आते
हो, आता तर फोर व्हीलर बी आहे, घर बी आहे, दुकान आहे, तुम्ही देखा ना सोडा कारीगर आहेत म्हणजे काही विषय नाही.
बट्ट आहे आते. मित्र सन देखा तुम्ही जे ठाणे सायकलवर हे दुकान चालू करत हवा, आज फोर व्हीलर आहेत. देखा ठाणे तर तुम्ही नक्की करू शकतास.
हा, आणि मी सायकलतून सुरुवात करी, त्यानंतर एक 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 कारीगर, मग त्यानंतर मला एक नसीब एवढं चांगलं आहे की मला कारीगरी तसाच भेटणार, इमानदार बिचारा स्वभाव.
बरोबर. बडा इमानदार आहेत,
हो, मना पण जो स्टाफ आहे तो जो उना म्हणजे तो आपला जो जावाना मोस्ट ऑफ नाव निलेस, कारण की आपण परिवार सारखा.
म्हणजे परिवार सारखं ठेवतात बा असं.
हा, मी आजपर्यंत कधी शेठ सारखा वागेल नाही, कारण की मी व्यवसाय मग उतरसून आणि शेठ बनसून आई मना गया पिढीने बी विचार करेल नशीन आणि येणाऱ्या पिढीने विचार करेल नशीन.
तुमना परिवाराला दूर दूर पर्यंत संबंध नाही कोणी व्यवसाय मा.
काय नाही व्यवसाय मा, हा व्यवसाय मा कोणीच नाही.
बरोबर.
आमनी म्हणजे पिढी आहे त्यांना व्यवसाय क्षेत्रामा कोणीच नाही, कोणीच नाही.
कोणीच नाही तुम्ही येत ना ते तुमले देखील कित्येक युवा येवायला पाहिजे मग.
हो, यावायला पाहिजे. हो,
काय सांगशात आपला काय युवा येतात भ्यातच व्यवसाय मिळवायला किंवा व्यवसाय मग गौत ते आपली नोकरी सुटी जाईल, व्यवसाय मा आपला लोक नाही येतच, यांना कारण काय आहे?
व्यवसाय मा नाही येवानं महत्वानं कारण आहे विचारधारा. आता विचारधारा काय म्हणजे कोणती विचारधारातून नाही येतच लोक, मी तुम्हाला ते सांगस की आता ज्या पोरं राहतस ना, पोरसले लोक वैखामा गलती करतस माणसं. जसे की समजा पोरस ना व्यावसायिक व्यक्ती, उद्योजक व्यक्ती ज्याला म्हणतस, उद्योगपती आणि उद्योजक यांना फरक आहे. उद्योगपती म्हणजे बापना वारसा चलावणं आणि उद्योजक म्हणजे स्वतः उद्योग चालू करीस आणि त्याले संघर्ष करीस आणि त्याले विकास करणं. बरं, उद्योजक व्यक्तीवर लोक भरोसा नाही करतस. का कारण की तसं असं वाटत की नाही भाऊ सोडी देईन, हाय ते काही कमावत नशीन. भावना गलत आहे, विचार गलत आहेत लोकसना. आणि आपला जो समाज आहे मराठी समाज, आपला समाज म्हणजे मराठी खानदेशी समाज, अहो जो समाज आहे यांनी एक विचारधारणा कशी माहिती आहे का की व्यावसायिक व्यक्ती म्हणजे हाऊ परिपूर्ण नाही बुवा असा विचार आहे. अरे लोक किंवा आपला समाज म्हणजे मायबाप पोरसले व्यवसाय क्षेत्राમાં का नाही उतरू देतस की त्यासना असा विचार रास की भो त्यानं लगन होईन तर तकलीफ पडेल.
बराबर. सध्या जी म्हणजे शॉर्टेज असते पोरीसनी वगैरे, त्यांना पोर असले, चांगला पोर असले पोरी भेटतेस नाही.
तर व्यवसाय चाली का नाही चाली.
हा, बराबर. तर लोकसना जो विचारसरणी आहे की हा व्यवसाय मा काय बुवा पोट भरीन, त्यामुळे मायबाप चांगला होतकरू शिकेल लिखेल पोर असले व्यवसाय क्षेत्रमा उतरून देतस.
बरोबर.
आपला समाज खरोखर लय पुढे मागे, सॉरी, आपला याना व्यवसाय क्षेत्रमा.
व्यवसाय मग मागे आपण.
हा, आता इतर समाज तुम्ही देखा, इतर समाजमा जर व्यवसाय राहीना तर पोर दी टाकतस, पोर देतील.
व्यवसाय करीत तर पोर दीत, आपला मामा नोकरी करीत तर पोर दीत. बरोबर.
हा, असं
व्यवसाय चालणार नाही चालणार म्हणजे पहिले पाहिजे निगेटिव्हिटी धरले तर पॉझिटिव्ह नाही येत व्यवसाय ना बारामा.
नेगेटिव्हिटी. हा, पॉझिटिव्ह. हा, म्हणजे लोकसना कसं आहे, मेंटॅलिटी सेट आहे की हा व्यवसाय नाही करी पाव.
हा,
आता इतर समाजमा असा व्यवसाय राहणार तर पोर देतील. मग मायबाप का आपला समाज नाही लोक याचा मग पैसा आहे, पैसा भरपूर आहे, इन्व्हेस्ट करायला बी भरपूर आहे, पोऱ्याही केपेबल आहे धंदा करायला, पण फक्त हाऊ एकच तसले नडस की आपला पोऱ्यानं लग्न नाही व्हावं, लग्न टाइमले पोर नाही भेटावं, त्यामुळे त्या होत करू पोर ही बिचारा 12,000 15,000 20,000 मा नोकऱ्या करतस.
बरोबर.
बराबर. मग काही कालांतर कसं होई जास, एक तर नोकरीमुळे तसले पोर भेटस नाही, बराबर, आणि भेटणे मग ते नंतर त्या व्यवसाय क्षेत्रात माहितच, पण मग तोपर्यंत टाइम चालना जायला रास, कारण की तेच ना माझी कला रास, ती कला तोपर्यंत दुसरा कोणीतरी कॉपी पेस्ट करीस आणि स्वतःना एम्पायर उभं करीस.
कॉपी करीलेस. बरोबर
त्यामुळे मी आपला समाज, मराठी समाज, खानदेशी समाजले विनंती करस की व्यावसायिक उद्योजक व्यक्तीला तुम्ही कमी लेखू नका, बराबर.
बरोबर.
आपला समाज जोपर्यंत व्यवसाय क्षेत्रामध्ये आणि तोपर्यंत प्रगती व्हावं. आणि मी तुमले सांगा, मी तुमले जे सांगत एकदम रियालिटी मग बडा ओळख तसं सायकलवरून आम्ही आजपर्यंत ना प्रवास जो करेले, आम्ही आजही आम्ही म्हणजे आमनं एकदम परिस्थिती नादारीनी असताना तरी आम्ही आजपर्यंत ना प्रवास जर आम्ही नोकरी करतो तर नाही होत. आणि आमना मायबाप बी जर असाच विचार करतात की आमना पोरसनं लग्न वस नाही वस बा, त्यामुळे असले नोकरी क्षेत्रामाच ठेवानं तर आमनी प्रगती नव्हती. म्हणून मी म्हणे आपला खानदेश या टीमकडून तरी एक विनंती आपला सर्व खानदेशी समाजले की हाई मनोभावना काढता का डोका माहीन की उद्योजक हा व्यक्ती एक बुवा म्हणजे पोटभरी नाही सकस का काही करी सकस. उद्योजक व्यक्ती जेवढा काही खुश राही सकस, जेवढा काही तो त्यांना जिंदगीना मजा लिही सकस, हा, जिंदगीना गरजा पूर्ण करीन मजा लिही सकस, तेवढा नोकरीवाला व्यक्ती करी नाही सकस बिचारा.
गरजा पुरा करू शकस.
आणि खरोखर आपला मराठी ज्या पोरं येतस तेच ना म्हणजे जो उत्साह आहे व्यवसाय ना तो खरोखर लय. मी देखस मला गणकच जमाना मित्र परिवारी भेटतस, त्या बी सांगतस की भाऊ पैसा बी घरमा, पैसा घरवाला असं बी सांगतस की तू उद्योग कर पण लग्न नंतर कर, पण तोपर्यंत टाइम चालणार जास भाऊ असं म्हणतस. आणि त्याचा बिचारा हुशार हुशार पोरं 15-15 20-20 हजार नोकऱ्या करी राहणार. फक्त अहो एकच पॉईंट नडस, बाकी आपलं म्हणजे असं काही शे नाही की आपला समाज का बीज व्यवसाय क्षेत्रामध्ये मागे, फक्त त्यांना मुख्य कारण आहे.
खूप उच्च विचार आहेत भाऊ तुम्हाला आणि खूप आनंद होईना आणि काही नवीन आज आपले शिकायला भेटणं मित्रस्वन आणि खूप प्रगती करा भाऊ.
Thank you, धन्यवाद.
आमना शुभेच्छा आहे Mana khandesh होते आणि तुमले भाऊ आज वाढदिवस बी आहे आणि मला माहित नाही होता, अचानकच आज भेट होई गई. खूप शुभ दिवस आहे, खूप प्रगती करा. आणि मग लगननी पत्रिका छापाल मी आडे जसू मित्रस्वन काय बी काम राहणार, लगननी पत्रिका बनवणे, बॅनर बनवणे, तर आपला माणूसले सपोर्ट करा.
<laughs> चालेल चालेल, धन्यवाद.
तुम्ही गुजरात मध्ये आता जावापेक्षा आपला माणूस न आडे इसनी बॅनर होई गया किंवा व्हिजिटिंग कार्ड या कामे आडे होतच त्या कामे भाऊ पैक करायला. आणि मित्र संदेका खूप काय शिकायला भेटणं की तुम्ही व्यवसाय करशाल, नोकरी करशाल ते तुमना परिवारना पोट भरीन, तुम्ही पुढे नाही जावत, पण व्यवसाय करशाल ते तुम्हाला गरजा पूर्ण होईल. आणि खूप आजनी तरुण पिढीले भावनं खूप मोटिवेशनल स्टोरी आहे आणि जास्तीत जास्त भावनं व्हिडिओ शेअर करा. कॅमेरामॅन रोहित सरद संगे संवाददाता Rakesh shirsath, Mana khandesh, दिंडोली, सुरत.